आणि आता इतर काही महत्त्वाच्या घडामोडींचा आपण वेगवान आढावा सुरू ठेवूया. Dharashiv मध्ये विसर्जन मिरवणुकीत खासदार omraje आणि आमदार पुत्र malhar patil आमने सामने. मल्हार पाटलांनी थोपटले दंड. नादी नको लागू माझ्या तुला चांगलाच रडवीन गाण्यावर या पाटील थिरकले, तर पाटलांच्या उत्साही आव्हानांना ओमराजेंकडून स्मितहास्यानं प्रत्युत्तर देण्यात आलं. पुण्यातील गणपती विसर्जन मिरवणुकीत शरद पवारांच्या समर्थनार्थ साखळी पीर तालीम संघाकडून बॅनरबाजी करण्यात आली. निष्ठावंत असे बॅनर सुद्धा इथे झळकले. माढा तालुक्याचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष बाबाराजे जगतापांचा अंजली दमानियांकडून व्हिडिओ पोस्ट. सोलापुरात IPS Anjana Krishna यांना उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याशी फोनद्वारे जोडून देणारे babaraje jagtap व्हिडिओमध्ये नेता अशा नशा करताना दिसत आहेत. Mumbai तील नायर रुग्णालयाला बॉम्बनं उडवण्याची धमकी. नायर रुग्णालयाच्या डीन यांच्या ईमेलवर धमकीचा मेल. पोलीस तपासात काही संशयास्पद आढळलं नाही. सहार एअरपोर्टच्या शौचालयातही बॉम्ब असल्याचा दावा. chandrapur शहरालगतच्या पडोली चौकात 298 ग्राम brown sugar जप्त करण्यात आली आहे. कारवाई 30 लाखांहून अधिकचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. दोघांना अटक झाली आहे. नांदेडमधील गाडेगावमध्ये 3 जण नदीत बुडाले. गणेश विसर्जनाला गेले असता तोल जाऊन नदीत ते बुडाले. एक जण यातून बचावलाय, पण दोघे अजूनही बेपत्ता आहेत. Mumbai त ganesh visarjan मिरवणुकीला गालबोट. साकीनाकाच्या खैराणी परिसरात शॉक लागून एकाचा मृत्यू, तर 4 जण जखमी. विसर्जनाच्या ट्रॉलीत हाय टेन्शन वायरमधून करंट. भाईंदर पश्चिममधील मोदी पटेल मार्गावरील ganesh visarjan मिरवणुकीत विजेच्या धक्क्यानं एकाचा मृत्यू झालाय. रोषणाईसाठी झाडांवर आणि इमारतींवर विद्युत केबल्स टाकण्यात आल्या होत्या. त्या वायरचा शॉक लागून त्याचा मृत्यू झालाय. पुण्याच्या चाकणमध्ये वेगवेगळ्या घटनेत 4 जणांचा बुडून मृत्यू झालाय. वाकी खुर्द येथील भामा नदीत दोघे बुडाले, तर शेल पिंपळगाव आणि बिरदवाडीत एकाचा बुडून मृत्यू झालाय. नाशिकच्या ग्रामीण भागात पावसाचा जोर वाढलाय, तर धरणातील वाढत्या विसर्गामुळे Godavari नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. रामकुंड परिसराला पुराच्या पाण्याचा वेढा. दिल्लीतील सततच्या पावसामुळे Yamuna नदीनं धोक्याची पातळी ओलांडली आहे. खबरदारी म्हणून नदीकाठच्या गावातील नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवलं. मथुरेमध्ये Yamuna नदीनं धोक्याची पातळी ओलांडली. Yamuna नदीला पूर आल्यानं मोठ्या प्रमाणावर जनजीवन विस्कळीत झालं. 26 गावांना पुराचा फटका बसलाय. वृंदावनमध्ये परिक्रमा मार्गाचा अर्धा भाग पाण्याखाली गेलाय. मथुरेच्या गोकुळमधील रमण रेती आश्रमाला सुद्धा पुराच्या पाण्याचा धोका आहे. Yamuna नदीची पाण्याची पातळी वाढली तर आश्रमातील 2500 गायी आणि 400 हरिण, हत्ती आदी प्राण्यांना स्थलांतरित करण्यात येईल. जम्मू आणि काश्मीरमधील सोनमर्गमध्ये ढगफुटी झाली आहे. पावसामुळे नद्या आणि ओढ्यांच्या पाणी पातळीत सुद्धा वाढ झाली आहे.
जम्मू आणि काश्मीरमधील बारामुल्ला येथे झेलम नदीच्या पाण्याच्या पातळीत वाढ झाली आहे. नदीकाठच्या भागात अलर्ट जारी, लोकांना खबरदारी घेण्याच्या सूचना. उत्तराखंडमधील उत्तरकाशी येथे मुसळधार पाऊस आणि ढगफुटीमुळे प्रचंड नुकसान. Yamuna घाटामध्ये मुसळधार पावसानं नवगाव परिसराला गंभीर फटका बसलाय. उत्तरकाशीतील नवगाव परिसरात पावसामुळे प्रचंड नुकसान. ओढे नाले भरल्यानं घरांमध्ये पाणीच पाणी, नागरिकांचं साहित्य पुराच्या पाण्यात वाहून गेलं. यमुनेच्या वाढत्या पाण्याच्या पातळीमुळे पोलीस आणि NDRF कडून ग्रेटर नोएडातील पूरग्रस्त भागात बचाव कार्य. पोलिसांनी गर्भवती महिलेला वेळेवर रुग्णालयात दाखल केल्यानं तिचा जीव वाचलाय. भारतीय हवाई दलानं जम्मू आणि काश्मीरमधील उधमपूरच्या पूर आणि भूस्खलनग्रस्त भागात एअर ड्रॉप मोहीम राबवली. हिमाचल प्रदेशातील 540 जणांना वाचवण्यात यश आलंय. उज्जैनमध्ये पोलीस आणि पोलीस अधिकाऱ्यांची कार शिप्रा नदीत कोसळली आहे. NDRFची टीमकडून गाडीचा हा शोध सुरू आहे. दक्षिण काश्मीरमध्ये मुसळधार पावसामुळे नद्या दुथडी भरून वाहत आहेत. पाऊस आणि भूस्खलनामुळे वीज तारांचं नुकसान झालंय. अनेक ठिकाणी वीज पुरवठा खंडित झालाय. उत्तराखंडच्या रानीखेत रामनगरवरील वाहतूक पूर्णपणे बंद झाली आहे. रानीखेतमधील रस्त्यांची स्थिती अत्यंत खराब झाली आहे. हिमाचल प्रदेशात डोंगरांना सतत तडे जात आहेत. शिमला येथील ठियोग हटकोरी रस्त्यावर मातीचा ढिगारा पसरलाय. पंजाबमधील फिरोजपूरमध्ये पुराच्या पाण्यात बुडून एका व्यक्तीचा मृत्यू झालाय. आजारी पत्नीसाठी औषध आणण्यासाठी घराबाहेर पडलेला व्यक्ती पुराच्या पाण्यात अडकला होता. आपण पुन्हा उठू आणि नव्यानं सुरुवात करू, अभिनेता sonu soodचं पंजाबमधील नागरिकांना आवाहन. पंजाबमध्ये सध्या पुरामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. राजस्थानच्या सिरोहीच्या डेरी गावात जीप पुराच्या पाण्यात वाहून गेली. सुदैवानं जीपमधील नागरिकांना बाहेर काढण्यात पोलिसांना यश आलंय. राजस्थानमधील सिरोही येथे पूल कोसळल्यानं ग्रामस्थांना अडचणी येत आहेत. शिवगंज आणि सुमेरपूरला जोडणारा कलव्हट कोसळला. राजस्थानातील जालौरमध्ये मुसळधार पावसामुळे शहरात पाणी साचलं. सुमारे 3 तास पडलेल्या पावसामुळे रस्त्यांचं तलावात रूपांतर झालंय. राजस्थानातील सिरोही येथील आदिवासी मुलींच्या वसतिगृहात पाणी शिरलं. वॉर्डन आणि इतर कर्मचारी विद्यार्थ्यांचं आंबेडकर भवनात स्थलांतर. राजस्थानमधील उदयपूरमध्ये नदीत अडकलेल्या तरुणाची 7 तासांनंतर यशस्वी सुटका. बचाव पथकानं तरुणाचे प्राण वाचवले. राजस्थानच्या श्री गंगानगरमध्ये घग्गर नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. पुराच्या शक्यतेमुळे सीमेवरील लष्कराला सतर्कतेचा इशारा. मजनू चौकीवरील कुंपण घालण्यापूर्वी बांधलेला बेकायदेशीर बांध सुद्धा पडलाय. चीननं नुकतंच सर्वात सुंदर असं वाईल्ड ड्रोन लाईट शोचं सादरीकरण केलं. 11,787 ड्रोन्सनं एकत्र येऊन रात्रीचे आकाश उजळवलं आणि एक नवीन guinness world record प्रस्थापित केलाय.
आशिया चषक हॉकीच्या फायनलमध्ये आज भारत आणि दक्षिण कोरिया आमने सामने येणार आहेत. टीम इंडियाचा फॉर्म बघता विजेतेपदाची मोठी संधी सध्या भारताकडे आहे. भारतीयांनी स्पर्धेत आतापर्यंत 35 गोल नोंदवले आहेत. आणि आता